लोकशाही रुपये आणि बावीस काम आली तर लोकशाही भाऊ साठेच ते लाख तेहतीस कोट सहासष्ट लाख एकोणसत्तर हजार नऊशे अठ्ठावीस रुपयाचे जे काम आहेत ते पूर्णतः दुसरीकडे वळवण्यात आलेले आहे सोलापूरमध्ये प्रभाग सर्व्हिस आहे एक ते सव्वीस प्रभागामध्ये जे एक दोन नगरसेवक होते त्या नगरसेवकांच्या मागसवर्गीय ले लोकांची आणि पूर्ण सोलापूर शहरांची फसवणूक झालेली आहे जे संबंधित अधिकारी आहेत संबंधित जे ठेकेदार आहेत त्या अधिकाऱ्यांची वैयक्तिक सखोल चौकशी करून जे यांच्यावर एक गठित समिती नेमून जे संबंधितांवर ऍट्रोसिटी ऍक्ट नुसार म्हणजे ह्या लोकांनी ह्या अधिकारी लोकांनी सर्व दहा पूर्णत मागासवर्गीय लोकांच्या भावनाशी व त्यांची जी योजना जे हक्क आहेत ते हिसकावून घेण्याचं काम या ठिकाणी अधिकाऱ्यांनी केलेलं आहे तर त्यांच्यावर ऍट्रोसिटी ऍक्ट नुसार गुन्हे दाखल झाले ता पाहिजे अशी आमची प्रथमता पहिली मागणी आहे दुसरी मागणी अशी आहे दोन हजार बावीस तेवीस आणि चोवीस या कालावधीमध्ये बारा प्रशासकीय मंजुरी आहे यामध्ये बघितलं गेलं तर बावीस ते वीस लाख रुपये चोवीस ला आहे तीन कोटी हजार रुपये आणि चोवीस तेवीस ते चोवीस म्हणजे ह्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये कमीत कमी एक कोट दोन कोट नऊ कोट परत दोन कोट वीस कोट रुपये किंवा दीड कोटी रुपये आणि लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे साठ साठ लाख रुपये म्हणजे कमीत कमी एकाच निवेदनाचे एकाच प्रशासकीय एकाच एरियाचे दोन दोन तीन तीन निवेदन घेण्यात आलेले आहेत म्हणजे प्रभात चारच जर काम कांबळे घरापासून ते नदाबच्या घरापर्यंत यामध्ये टेंडर आहे ह्याला मग जरी नऊ लाख रुपयाचा मंजूर असताना परत त्याच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मुद्दा घेण्यात आलाय त्याच्यावरच मूलभूत सुविधा आणि नवरोपता म्हणजे असे जे कमीत कमी बारा योजना आहेत या बारा महापालिका प्रशासनाचे आता जे संबंधित असलेले नगर अभय अधिकारी हे एकाच निवेदनाचे चार चार वेळा म्हणजे एकाच टेंडर काढून आणि त्याचे पैसे लुटण्याचं काम संबंधित पूर्ण महापालिका प्रशा महापालिकेला लुटण्याचं काम हे संबंधित अधिकारी करत आहेत त्यांची सखोल चौकशी झाली पाहिजे ते संबंधितांवर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे हे काम दोन ठिकाणी नुकतेच मंजूर झालेले आहेत त्याची स्वतः वैयक्तिक पाहणी करण्यात यावी आणि जे दा परत जे, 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 जे पैसे बिल आदा करण्यात आलेले आहेत ते बिल परत वसूल करून प्रशासनाच्या तिजोरीमध्ये भरण्यात यावं आणि जे संबंधित प्रशासनाची फसवणूक केली त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना कायमच जे ठेकेदार आहेत त्यांना ब्लॅकलिस्ट करण्यात यावं आणि त्याच पद्धतीने दुसरा विषय असा आहे की महापालिकेकडून मुकुंदनगर सार्वजनिक शौचालय करिता आठ लाख एक्केचाळीस आठशे अठरा रुपये मंजूर झाले होते तर त्या ठिकाणी वीस हजार रुपयेचं एक काम झालं नाही दुर्दैवाची गोष्ट आहे तर हे जे संबंधित जे ठेकेदार आहे याची वैयक्तिक स्वतंत्र उपयोग झाली पाहिजे जे आठ लाख एक्केचाळीस असतात ते देण्यात आले होते ते पूर्णतः वसूल करून नरमी सार्वजनिक शौचालय बांधण्यात यावं हे अशा आमच्या सहा मागण्या आहेत हे हे काम हे मागण्या जर मान्य नाही झाल्या तर आम्ही उद्याच्या दिवशी सोमवारी चोवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी अमरण उपोषणाचे हाक आम्ही दिलेले आहे आणि आम्हाला जोपर्यंत हे जेवढे मागणी आहेत ते मान्य होत नाही तो म्हणजे आमचं उपोषण हे चालूच राहील आणि जोपर्यंत आम्हाला ध्यान मिळणार नाही तोपर्यंत आम्ही काय मागणी घेणार नाही अशी नगर, नगर पर पर या ठिकाणी मी आवाहन करतो आणि मी सर्व निवेदन विभागीय आयुक्त खूप सचिव नगर आयुक्त नगर परिषद परळी मुंबई महालेखापाल जिल्हाधिकारी अधीक्षक अभियंता समाज कल्याण पोलीस आयुक्त या सर्वांना मी हे पत्र या ठिकाणी देण्यात आलेलं आहे धन्यवाद okay. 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 okay.